Hi, hello, good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता आहे ना संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे तरी पण 4 वाजले. तर आता आहे ना बेडरूम सर्व आवरून झाला आहे. त्यानंतर आता किचनमधलं सर्व सामान बाहेर घेऊन ठेवलं आहे आणि किचन पण रिकामा करून घेतला आणि किचन पण आहे ना धुवून घेते आहे. तर पंपानीच धुवून घेते किचन पण, म्हणजे आहे ना पाणी मग जास्त वाया जात नाही आणि आपल्याला पाहिजे तिथं प्रेशर मारून आहे ना जाळं वगैरे काढून टाकता येतं. आणि रॅकमध्ये कसं असतं, बारीक बारीक कोपऱ्यांना आहे ना जाळे असतात, ते कातिंग असते ती आहे ना बारीक प्रेशर मारलं का ते प्रेशरनी ना निघून जाते पंपाच्या. आणि रॅक पण आहे ना मी वरती भिंतीवरच घासून घेते, ती पॅक केलेली ती काढता नाही येते ना, मग भिंतीलाच घासून म्हणजे लावलेली ना तिथंच घासून घेते. तर किचन बेडरूम सर्व आवरून झाला आणि तो आहे ना वाळायला ठेवला, तोपर्यंत आहे ना किचन आवरून घेते म्हटलं. किचनमधलं सर्व सामान बाहेर घेऊन टाकलं आणि किचनच्या स्टाईल नाही आहे पण वॉलपेपर लावलेला आहे मी, तो पण स्वच्छ चांगला धुवून घेतला. इथं गॅस किचन ओटा पण धुवून घेतला आणि गॅस पण घासून घेतला. तर आता आहे ना खाली जे पाणी राहिलेलं आहे ना ते पण भरून घेते. तर बघा खाली पण आहे ना हे सर्व असं पाणी साचलेलं आहे, हे सर्व पाणी ना बादलीमध्ये भरून घेते आणि त्यानंतर आहे ना मग सुकायला ठेवते घर आणि बाहेरचं आवरून घेते. बाहेर पण खूप पसारा निघालेला आहे आणि आभट पण खूप आलेलं आहे. पण कसं 4 वाजता म्हणलं भरपूर वेळ आहे ना अजून, तोपर्यंत तेवढ्या वेळामध्ये घर किचन आहे ना हे आवरून होईल आणि उगीच उद्या पण मग अर्धा वेळ आहे ना किचन आवरण्यातच जाईल, त्यामुळे ना मग आत्ताच आवरून घेतलं किचन पण. आणि अगोदरचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे, सर्व सामान मी बाहेर नेलं होतं, एकटीच होती आणि आता विराज आला होता पण त्याला मळ्यामध्ये काम होतं, त्यामुळं आत्ता पण मी एकटीनेच आवरलं सर्व. तर बघा किचन पण सगळं धुवून पाणी काढून बाजूलाच केलं आहे आणि इथं भांडे सर्व बाहेर आणून ठेवली आहे. आता हे रॅकवरचे ना गोण्यांचे कागद टाकलेली मी, पेपर आहे ना घडी घडी काढावा लागतो, टाकावा लागतो, त्यामुळे ना गोण्यांचेच कागद आहे ना कापून घेतले आणि ते रॅकवर टाकून घेते. आता तेच कागद आहे ना धुतले मी, 2-3 वेळेस वापरून झाले माझे, पण ते अजूनपर्यंत चांगले आहे ना, तर मग ते घासून घेते. थोडंसं आपल्याकडून चिकट तेलकट असं पडलेलं असतं ना, तर त्यामुळे ना ते चिकट होतं, मग ते घासून घेतले. त्यानंतर हे ना फ्रीजचा स्टँड आहे तो पण घासून घेतला, त्याच्या पण किनारीला आहे ना घाण जाऊन बसते, तर मग तो पण काढून घेतला मी आणि तो पण घासून घेते स्वच्छ आणि परत आहे ना ठेवून देते, लावून देते तो बी. तर बराच वेळ आहे ना आवरायला गेलं घरामधलं हे. तर हे बघा आता आहे ना सर्व दोन्ही रूम आहे ना स्वच्छ धुवून कोरडे करून झाली आहे आणि कोरडे केल्यानंतर धुतल्यानंतर इतकं फ्रेश वाटतं, तर बस खूप फ्रेश वाटायचं घरामध्ये. तर आता आहे ना जे सामान मी काढलेलं होतं ना बाहेर ते लावून देते, कपडे वगैरे टांगून देते इथं आणि बाकीचं जे सामान आहे ना ते पण लावून देते, जेवढं होईल तेवढं, बाकीचं राहिलं ते उद्या करता येईल. तर एवढा लोड पण नाही घेते, पण मग जेवढं होईल तेवढं एकटी नाही आवरून घ्यायचा प्रयत्न करते. तर आता रॅकवरती ना परत स्टीलच्या रॅकवरती मी ना तसंच केलं, गोण्यांचे कागद काढून घेतले आणि ते कापून आहे ना ते आता टाकते रॅकवरती, म्हणजे पेपर टाकायची गरज नाही. आणि खेड्यात आहे ना जवळपास पेपर हे भेटतच नाही, त्यामुळं असंच जुगाड केलेलं ना बरं असतं. तर हे काय असं गोण्यांचे कागद आहे ना नंतर आपल्याला काढून आणि धुवून पण ठेवता येतात, परत पण वापरता येतात, ते बराच वेळ वापरता येतात धुतल्यानंतर बी. तर आता हा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ शेअर करते तुमच्याशी. तर सकाळची सुरुवात आहे मस्त तुळशीची देवपूजा, तुळशीची पूजा करूनच व्हिडिओला सुरुवात केली आहे. आणि सकाळी सकाळी देवपूजा, तुळशीची पूजा झाली म्हणजे प्रसन्न वाटतं. आणि व्हिडिओला पण सुरुवात म्हणजे सकाळी सकाळीच केली, प्रसन्न वातावरणामध्ये मस्त गणपती बाप्पाची पण पूजा झाली. तर इथं चहा उकळतोय, चहा ठेवला होता मी, तर चहा पण घेतला. आणि आता चहा घेतल्यानंतर आहे ना सुरुवातीला लगेच हॉलचा साफसफाई करायला काढली मी सकाळी सकाळीचंच, कारण मग सगळं आवरायचं झालं पाहिजेत ना, म्हणून मग लगेच हॉलचं पण आवरून घेते. सर्व सामान बाहेर काढून घेतलं आणि घर पण झटकून घेतलं. आज पण मी एकटीच आहे, आज पण मला जोडी कोणीच नाही आहे. तर सर्व सामान मी बाहेर घेतलं आणि त्यानंतर आहे ना आता हे झटकून घेते, फोटो वगैरे काढून घेतली यामध्ये. आणि ही किनार आहे ना, ह्या किनारीमध्ये ना थोडंफार असं जाळं आहे ना आलेलं असतं, ते पण काढून घेतलं. तर आता घर आहे ना पूर्ण झटकून घेते. आणि हे बघा पूर्ण घर झटकून घेतल्यानंतर एवढे कागद आणि कचरा किती नाही म्हटलं ना घरामध्ये खिडक्यांद्वारे धूळ आणि घरामध्ये मुलं असले म्हणजे धूळ पेपर हे येतातच, काही न काही कागद करतातच मुलं. तर हे कागद पण आहे ना आता जाळून टाकते. तर त्यासाठी ना हा पुंजा एका जमा करते, म्हणजे पुंजाच येतो आमच्याकडं, कचरा जमा करते एका ठिकाणी. आणि माझ्या तोंडात आहे ना पुंजाच येतो, तर आम्हाला म्हणजे असंच बोलायची सवय आहे ना त्यामुळं. तर चला आता हा सर्व जमा करते एका ठिकाणी. आणि त्यानंतर आहे ना घर आहे ना पंपाने धुवून घेते. आणि तिन्ही घर आहे ना मी पंपानेच धुवून घेतले, म्हणजे आहे ना पटकन होता काम बी, वेळेची पण बचत होती आणि पाणीची पण बचत होती, दोन्ही पण कामं होतात. त्यामुळं मग मी ना पंपानेच घर धुवून घेते. तर आता हा कचरा आहे ना भरून घेते आणि जाळून टाकते, तर म्हणजे इकडं तिकडे ते कागद उडणार नाही म्हणून. तर आता हा सर्व कचरा आहे ना घमिल्यामध्ये जमा करून घेतला मी. आणि बघा धूळ, इतकी धूळ जमा होती, खिडक्यांमधून आहे ना एवढी धूळ येत असते, तर एवढी धूळ आहे ना जमा होती. तरी आता धुतले ना घर, याच्या डबल आहे ना पाण्यामध्ये धूळ जमा होईल. तर बघा एवढा कचरा निघाला. तर आता हा सर्व कचरा आहे ना जाळून टाकते आणि त्यानंतर आहे ना पंप भरून आणते आणि पंपानी ना धुवून घेते. काय होतं दरवेळेस आहे ना मला विराज आणि दीदी दोघं पण जोडी असायचे घर आवरायच्या वेळेस, तर ह्या वेळेस आहे ना दोघं पण नाही आहे आणि एकटीलाच आवरावं लागतं, त्यामुळे ना मला 2 दिवस गेला आवरायला, नाहीतर आहे ना एका दिवसामध्ये माझं सर्व आवरून होतं. तर बघा घर धुतल्यानंतर आहे ना भिंती किती फ्रेश वाटतात ना. तर चला आता आहे ना हे सर्व धुवून घेते, दरवाजा पण धुवून घेते आणि पाणी जमा करून आहे ना पाणी काढून टाकते आणि भांडे घासून घेते लगेच. तर हे बघा,
तर हे बघा हे पण घर आता आमचं धुवून झालं आहे एवढं पण हॉल. तर हे असं धुवून काढलं आहे आम्ही. तर हे बघा अशा पद्धतीचं झालं आहे. तर आता आहे ना खालचं जे पाणी ते भरून घेते आणि फेकून देते. बाहेर भरपूर राड आहे, तेवढा पण आवरायचा आहे. तर आता हे घरातलं पाणी ना ते भरून घेते सुरुवातीला.
तर बघा आता हे सर्व पाणी ना एका ठिकाणी जमा करून घेते आणि बादलीमध्ये भरून घेते. हे पाणी ना सुपलीनंच भरते मी, कारण सुपलीने ना पटपट पाणी भरता येतं, तसं ग्लासने भरता येत नाही. आणि शेजारी ना टेबल तसाच ठेवला होता मी, त्यामध्ये ना इन्व्हर्टर आणि ते आहे, त्यामुळे ना तो टेबल काही हलवला नाही, कारण लाईट आहे ना त्याच्यामध्ये, त्यामुळं.
तर बघा पाठीमागं हा सगळा पसारा पसारा आहे. तर पोर्चमध्ये सगळे डबे आहे, अजून डबे पण घासायचे, हा पसारा पण आवरायचा आहे. ते मधी पण पसारा आहे, भांडे ते राहिलेले आहे ते बघा ते पण आवरायचे आहे. अजून इथं फोटोन ते लावायचे, फोटोन ते काढून ठेवले आम्ही. हे सगळा पसारा बाहेर आणलाय. तर आता हॉल आहे ना तो झालाय, धुवून झाला. आता फॅन चालू करून दिलाय, तो साफ म्हणजे वाळून जाईल तो पण. आणि त्याच्यानंतर आहे ना हे सगळे लावून देऊ. आणि आता त्यानंतर डबे घासायचे, तर डबे घासून घेते मी आता. आणि त्यानंतर आज वारा पण सुटलंय खूप, तर चला आता आहे ना डबे घासून घेते आणि त्यानंतर परत तुमच्याशी बोलते.
तर बघा इथं सर्व डबे रिकामे करून घेतले मी, एका ठिकाणी वाहून घेतले, म्हणजे इथं सावलीमध्येच घेतले, पाणी पण घेतले घमेल्यांमध्ये. तर आता हे सर्व डबे आहे ना घासून आणि पालथे मारून घेते. तर बाज घेतली जवळ, बाजावरतीच आहे ना म्हणजे खाटावरतीच पालथे मारले का ते पटकन वाळून जातात आणि मग भरायला पण सोपं जातं, म्हणजे लवकर वाळले म्हणजे लवकर सामान भरून होतं आणि घरामध्ये नेलं जातं. तर आता आहे ना अशा प्रकारे ना सर्व डबे ना मी घासून घेते. मिस्टरांचं चाललंय पाणी भरायला चालले ते मळ्यामध्ये. तर आत्तापर्यंत आहे ना घरी होते, पण आता चालले मळ्यामध्ये, लाईट आली ना तर मळ्यात चालले, गोठ्यातलं आवरलं त्यांनी आणि ते गेले मळ्यामध्ये पाणी भरायला कांद्याला. आणि आता मी इथं आहे ना डबे घासायला काढले, मी पण आहे ना हे सर्व डबे घासून घेते आणि त्यानंतर आहे ना वाळून झाले का मग भरून आणि परत किचनमध्ये लावून द्यायचे. तर एवढं काम आहे ना दिवसभर जाईल, कारण एकटीच बसचं नसतं, कारण घासायचं बी आणि धुयाचं बी बराच वेळ लागून जातो. एवढा राडा बाहेर काढायचा, परत मधी न्यायचा.
न थकून थकून जातं माणूस. तर ह्यावेळेसच मला समजलं, कारण इतक्या दिवस आहे ना विराजन दिदी असायचे, त्यामुळं मला काही वाटत नव्हतं, कारण त्या दोघांची मला भरपूर अशी मदत व्हायची. पण यावेळेस आहे ना ते दोघं नव्हते, त्यामुळं मग मला जास्तच वेळ गेलं. विराज आला होता शाळेमधून, पण आहे ना त्याला पण मळ्यामध्ये काम होतं ना, त्याच्यामुळं मग तो काही मला मदतीला नव्हता यावेळेस, त्यामुळं आहे ना मग एकटीलाच करावं लागलं. तर चला आता आहे ना हे डबे घासून घेते आणि नंतर परत तुमच्याशी बोलती. तर चला आता आहे ना व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अजून आमचा दिवाळीचा आवरायचाच चालू आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.